काही एक रायडर ऑर्डर कॅन्सल केलेली फोडून खातोय. त्याला विचारले मी जाऊन, तो म्हटलं नाही ऑर्डर कॅन्सल झाली म्हटलं माझी. ठीक आहे म्हटलं. ऑलरेडी एक तास थांबलेलो आहे, ती ऑर्डर मला भेटली नाही म्हणून मी दुसरी ऑर्डर घेतली. आणि त्या झोमॅटो रायडरने पण ऑर्डरची ऑर्डर I D check करून दिलं नाही, त्यांनी डायरेक्ट गडबडी गडबडीमध्ये देऊन टाकली ऑर्डर. त्याला गर्दी पण होती रे लय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा आता चार वाजलेत, तर आत्ताच उठलो बघा.
मोबाईल ठेव.
आज जास्ती झोप घेतली जरा, दमलो पण होतं, लय अंग लय दुखत होतं. आज लय वेळ झोपलो बघा. आज बारा वाजता उठलो होतो, जेवण वगैरे केलं, परत झोपलो, परत उठलो चार वाजता आत्ता. तर म्हटलं आता चला, आता ऊन पण कमी झालेलं आहे, उठलो मस्त फ्रेश वगैरे झालो. तर चालू आहे बघा तयारी. काल रात्री बघा मित्रांनो तीन वाजता कस्टमरनी फोनच उचलला नाही. सोसायटीत गेलो ऑर्डर घेऊन, तर फोन लावतोय, इंटरकॉमहून फोन लावतोय, माझ्याहून फोन लावतोय, फोन उचलायला तयार नाही. गेटवर म्हटलं ऑर्डर ठेवू का, तर सिक्युरिटी गार्ड पण नको म्हटला. शेवटी मग दीड तासाने त्याचा फोन आला. कस्टमर केअरचा पण आमचा फोन आहे ना, रिक्वेस्ट टाकली तरी दीड तासाने फोन आला. मग ऑर्डर डिलिव्हरी केली. तर त्यालाच टायमिंग गेला. आणि ती पण ऑर्डर क्रॉस होती. क्रॉस म्हणजे कशी, ही आमच्या एरियातली नव्हती ऑर्डर, ती दुसऱ्या एरियातून घेऊन आमच्या एरियात आणायची होती. आणि ती जर ऑर्डर कॅन्सल झाली असती तर ही ऑर्डर परत हॉटेलला जाऊन द्यायला लागती, तिथं टाईम होतो. तर कसं तरी उचलला फोन. आता कालचा दिवस जरा खराब होत होता बघा. झालं, डिलिव्हरी केली ऑर्डर. चालू आहे बघा आता कामं. वातावरण पण मस्त आहे बघा मित्रांनो आजचं. हं. ऊन नाही काय नाही, मस्त वाटते बघा. लाईट गेली का रे?
हा ना.
कधी गेली लाईट?
एक दीड तास झाले.
तेच म्हणलं अंधार दिसते फ्रीजमध्ये. साई चालू, साठ परत चालू केलं ना?
हा,
कधीपासून काढायला साई परत?
कालपासून.
कालपासून. किती दिवस झाले त्याला हे परत जमा होईल?
हे संपेपर्यंत तोपर्यंत साठवून देणार.
साठल ना?
हो. घ्या चहा.
या मित्रांनो चहा चपाती खायला. तुला खायची का चहा चपाती? हां चाऊ ए जाऊ या मित्रांनो. तर मित्रांनो जरा बघा आता चहा चपाती वगैरे खाल्ली, नाश्ता झाला, साडेपाच वाजले आता. आता चालू बघा जायची तयारी चालू आहे कामाला. आता काल काय झालं, या टायमिंग गेलो काय खाल्लंच नाही, खाल्लं नाही, मग भूक लय लागली. बरोबर सहा साडे दहा साडे दहाच्या दरम्यान भूक लागली जोरात, तेव्हा भूक लागली काल. मला आता काहीतरी खाऊन जावं. निघालो बघा आता ड्युटीवर. तर मित्रांनो बघा आता पहिलीच ऑर्डर पडलेली, आले आता हॉटेलला, ऑर्डर घेतो आता. इथं द्यायची जवळ, काही एक्स्ट्रा पैसे नाहीत, काही नाही. चाललो आता ऑर्डर घेऊन. तर मित्रांनो बघा आज पण ट्रॅफिक भरपूर आहे.
रोड पूर्ण ब्लॉक झालेला आहे. तर मित्रांनो, आले बघा आता ऑर्डर घ्यायला. आता मॉलची ऑर्डर पडलेली आहे बघा. आणि बाहेर आज ट्रॅफिक लई आहे, जिकडं जाईन तिकडं ट्रॅफिक आहे, लय ट्रॅफिक आहे बाहेर, गाडी चालू वाटेना. आता मॉलमध्ये आलेलो आहे बघा. मॉलमध्ये काही गर्दी वगैरे नाही आहे, पण आता ऑर्डर कधी भेटते ते काय सांगता येत नाही. एक ऑर्डर रेडी आणि एक रेडी नाही. कस्टमरच्या लोकेशन आलं आहे बघा. कस्टमर काय फोन उचलला, लय वेळ झालेले. डोर ओपन करा ना, लवकर डोर ओपन करा. तर मित्रांनो बघा, आता कस्टमरला आत्ता ऑर्डर दिली, जवळ जवळजवळ अर्धा तास झाला बघा, फोन उचलला नाही, काय नाही, डोर ओपन करा ना. बघा इथे सोसायटीला आलो होतो, फोनच उचलला ना. काय आता असं मोठं टार्गेट होत नाही, काय नाही काय नाही. आता त्याला ऑर्डर दिली बघा जस्ट जवळजवळ पाऊण तासाने ऑर्डर दिली. तर अशामुळं लय प्रॉब्लेम होतात, टार्गेट होत नाही, काय नाही, लय अवघड आहे. तर मित्रांनो थांबलो बघा आता हॉटेलला, ऑर्डर अजून भेटलेली नाही आहे. काही एक रायडर ऑर्डर कॅन्सल केलेली फोडून खातोय, कॅन्सल झाली आहे त्याची ऑर्डर. झोमॅटो झोमॅटो रायडर आहे तो, ऑर्डर फोडून खातोय कॅन्सल केलेली. हां थांबले बघा इथे रोडने बघा, नुसतं ट्रकीच चालू आहे तिकडं. ठीक आहे, आता रोड खालीच आहे. रात्रीचे बघा आता दीड वाजले. अरे भाई भेट मिलेगी नहीं ऑर्डर दोस्त, देख ना बहुत देर हुआ है, ऑर्डर मिला नहीं अभी तक. त्या रायडर का कॅमेरा पकडला तर माझ्याकडे बघतोय रागाने. त्याला विचारले मी जाऊन, तो म्हटलं नाही ऑर्डर कॅन्सल झाली म्हटलं माझी. ठीक आहे म्हटलं. त्याला विचारलं आता मी, ऑर्डर तुझी आहे का, तुझी होती का? तो म्हटलं माझी ऑर्डर नाही आहे. तो म्हटलं मी मॉलमध्ये ऑलरेडी एक तास थांबलेलो आहे, ती ऑर्डर मला भेटली नाही म्हणून मी दुसरी ऑर्डर घेतली. आणि त्या झोमॅटो रायडरने पण ऑर्डरची ऑर्डर आणि चेक करून दिलं नाही, त्यांनी डायरेक्ट गडबडी गडबडीमध्ये देऊन टाकली ऑर्डर त्याला. गर्दी पण होती रे लय. तर मग आता ह्या ह्याच्यामुळं ते दुसऱ्या रायडरचं नुकसान होतं आहे ना, खाल्ले त्यांनी फोडून. अवघड आहे असं रायडर काय काय करतात. चाललं बघा रात्रीच्या आहे ना, काय होतं रात्रीच्या नुसत्या मोठ्या गाड्या चालू आहे, त्या गाड्या लय फास्ट जातात, ट्रक वगैरे जातात नुसत्या रोडनी, त्यामुळे व्यवस्थित गाडी बघून चालवायला लागते बघा रात्री. एकदा साईडने आपल्या बघा आता ही गाडी बघा किती फास्ट चालली आहे, लय फास्ट जातात रात्रीच्या गाड्या. काय होतं नाही.
तर मित्रांनो बघा रात्रीचे आता बरोबर आहे ना दोन वाजले, जवळजवळ आहे ना पाऊण तास झालेले बघा, अजून ऑर्डर पडलेली नाही आहे. काय झालं आज आहे ना नुसतं आहे ना मॉलचीच ऑर्डर पडल्या, मॉलच्या ऑर्डर पडल्या आणि ते मॉलवाले काय लवकर ऑर्डर खाली घेऊन येत नाही, तिथेच टाईम गेला. जवळ ती चार ऑर्डर मॉलच्या पडल्या आणि चार ऑर्डरला बघा जवळजवळ नाही ना म्हणजे पाऊण एक तास गेला चार चारही ऑर्डरला. एक ऑर्डर आली लवकर, पण तीन ऑर्डर उशिरा आल्या बघा त्यातल्या. मग चार ऑर्डरच्या पडल्या होत्या ना, एक आली लवकर, उशिरा आली. त्यामुळं आज काय सांगता येत नाही टार्गेट होतं का नाही. गाड्या चालू आहे बघा मोठ्या मोठ्या रोडनं, अजून पडली नाही बघा ऑर्डर. रात्रीच्या बघा हे अशा रॉंग साईडने गाड्या जातात आणि ॲक्सिडेंट होतात बघा. परत चाललं बघा रॉंग साईडचं. पडली बघा मित्रांनो ऑर्डर, चालल्यात ऑर्डर घेऊन. तिथे द्यायची, जवळ द्यायची, वेळाने पडलेली तिथं द्यायची जवळ. चालले बघा ऑर्डर घेऊन, बघा ऑर्डर घेऊन खाली लिफ्ट काय अजून आले म्हणे, लिफ्टमध्येच बघा मित्रांनो, दिली ऑर्डर. तर मित्रांनो बघा आता रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत, ऑर्डर काय अजून पडा ना, जवळजवळ एक तास होऊन गेलेला ऑर्डर काय पडा ना. टार्गेट काय एक ऑर्डर फक्त मारायच्या मग झालं टार्गेट. तर इथं मॉलपाशी येऊन थांबलेलो आहे बघा, पण तरी काय पडा ना ऑर्डर. तिथून एरिया पण सोडला आता मॉलचा, दुसऱ्या एरियामध्ये पण गेलो होतो, परत इकडे आलो, ऑर्डर काय पडा ना. पोरं पण थांबलेले आहे इथं, काय एक पोरगं आले परत इथं, वैतागून पोरगं तिकडे जाऊन बसलं बघा, ते ऑर्डरच पडा ना, काय करायचं. दुसरं पण पोरगं आलं बघा आता, ऑर्डरच नाही येत. आलाय बघा ऑर्डर घेऊन, आलाय बघा ऑर्डर घेऊन. मित्रांनो मॉलची ऑर्डर पडली होती बघा, अर्धा तास झाला ऑर्डर पडून, आणि रेस्टॉरंटवाल्याने जवळजवळ अर्धा तासांनी खाली घेऊन आला ऑर्डर. तर ऑर्डर खाली घेऊन आला, मग आता तर कस्टमरचा पाच वेळा मला फोन आला, कधी येतोय कधी येतोय कधी येतोय कधी येतोय. आता ऑर्डर घेऊन चाललोय बघा, फूड रेडी करून ठेवले आणि ऑर्डर लवकर खाली घेऊन येत नाही. लवकर ऑर्डर खाली घेऊन ना आला म्हणून मी जरा त्याला दोन शब्द बोललो, थोडी त्याच्याने माझी जरा किरकिर झाली. काय मग फूड रेडी बरोबर आहे ना, फूड रेडी करतायत, ऑर्डर लवकर खाली घेऊन येत नाही, लवकर ऑर्डर आणली पाहिजे ना खाली. त्यामुळे तजे आणि माझे थोडे जरा वाद झाले. तर मित्रांनो पडली बघा ऑर्डर, शेवटची ऑर्डर पडली. आता टार्गेट वगैरे झालेले आहे, जवळ ही जवळजवळ ही ऑर्डर तर बघा एक तासाने ऑर्डर पडली आणि ते घराच्या रूटचीच ऑर्डर पडली, ते बरं झालं. तिथं घरापासून ऑर्डर द्यायची घराच्या रूटला, तिथून घर काय पाच किलोमीटर आहे. ही हॉटेलची ऑर्डर पडली बघा, रेस्टॉरंट म्हणून आहे, तिथून ऑर्डर पिकअप करायची आणि ती ऑर्डर घेऊन लगेच जायचं. आता झाली, आता काय पाच मिनटं देते तो ऑर्डर, ती घेऊन घरी जायचं. बघतो झाली का नाही ऑर्डर. झाली का ऑर्डर? ठीक आहे, करा होती ऑर्डर. चालतंय बघा मित्रांनो घरी. आता पहाटेचे पावणे पाच वाजलेले आहेत बघा. गाड्यांची वर्दळ चालू आहे रोडनी, टँकर चालू आहेत. लोक आता निघायला लागलात, बाहेर पडायला लागलात, कामाला जायला लागलात सकाळी सकाळी. तर मित्रांनो आलोय बघा आता घरी. टार्गेट वगैरे कंप्लीट झाले. शेवटची ऑर्डर जरा उशीरच पडली, झालं नसतं टार्गेट झालं. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.